हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट बाही कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की ताई प्रत्येक साईजची बाही कटिंग कॅफाईट कशी काढायची, घडी कशी काढायची, कारण आमच्याकडून बाही जोडताना कमी होते किंवा बाहीमध्ये चुना पडतात, झोळ येतो, तर त्याचं काय कारण असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा इंच लांब बाहीची कटिंग सांगणार आहे. त्यासोबत प्रत्येक साईजचं कॅफाईट कशी काढायची, घडी कशी काढायची ते पण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती दिलेली आहे. तर ज्यांनाही बाही कटिंगमध्ये कुठलाही प्रॉब्लेम असेल तर आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर पूर्ण तुमचा जो प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये तुमच्या काही शंका कमेंट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा इथे मी ब्लाऊजवर जी बाहीची उंची आहे ती मोजून घेते, त्यानंतर पुढचे मापं कसे घ्यायचे ते पण मी इथे सांगते. तर इथे बघा आता पूर्ण उंची जी आहे मोजून घ्यायची. तर बाहीची पूर्ण उंची आहे दहा इंच. तर हे ब्लाऊज जे आहे छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे आणि याची बाही जी आहे उंची आहे दहा इंच. तर आपण जेवढी उंची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करत असतो स्टिचिंगसाठी, स्टिचिंग मार्जिनसाठी. तर ही दहाची बाही आहे तर अकरा इंच आपल्याला घ्यायची आहे. तर ही झाली बाहीची उंची. आता बाहीची घडी कशी घ्यायची ते पण इथे सांगते. sleeves जे आहे, बाही जे आहे उलटी करून घ्यायची म्हणजे व्यवस्थित समजेल. आता आपण उंची घेतली, उंची सहज कुणी पण घेऊ शकतं, उंची घेताना कोणालाही प्रॉब्लेम येत नाही. पण जेव्हा बाहीची घडी टाकतो किंवा बाही जोडताना बाही कमी पडते मग अशा वेळेस प्रश्न येतो की बाहीची घडी कशी घ्यायची. बघा बाहीची घडी घेताना एकदम सोपी पद्धत इथे तुम्हाला सांगते. हे जे आपण टीप मारलेली असते, वरती जे शोल्डर जोडलेलं असतं तिथून टेप ठेवायचा आणि पूर्ण जो हा मुंडा आहे तो राऊंड शेपमध्ये मोजायचा. जसं आपण आता मुंडाचं माप टाकताना सरळ मुंडा मोजत असतो, काट कोन बनवून तिथे मुंड्याचं माप काढत असतो, पण बाहीची घडी घेताना हा जो पूर्ण गोल मुंडा आहे तो मोजून घ्यायचा. तर इथे बघा जिथून आपण टीप टाकली तिथे मी टेप ठेवला आणि पूर्ण हा जो मुंडा आहे अशा पद्धतीने गोल मोजून घेतला. तर बघा इथे आलेला आहे साडेनऊ इंच आणि हे आतमध्ये अर्धा इंच फोल्ड केलेलं आहे कारण आतून फिटिंग आहे. तर ही साडेनऊ आणि हे अर्धा इंच म्हणजे दहाची आपली इथे घडी आलेली आहे. तर ही उंची टाकताना छत्तीस साईजची बाही टाकताना तुम्हाला घडी घ्यायची आहे दहा इंच किंवा ब्लाऊजवर जे काही माप येईल राऊंड मुंडा मोजून ते माप तुम्हाला तिथे घ्यायचं आहे. म्हणजे ती झाली बाहीची घडी. आता बाहीची फिटिंग, फिटिंग म्हणा किंवा दंडघेर म्हणा, दंडघेर म्हटलं तरी हेच माप घेता घेत असतो. तर ही आहे बाहीची फिटिंग. तर फिटिंग आहे पाच इंच. तर हे तिन्ही पण मापं आपल्याला इथे मिळाले, बाहीची उंची, बाहीची घडी आणि बाहीची फिटिंग दंडघेर, हे तिन्ही मापं आपल्याला मिळाले. आता ब्लाऊजवर अस्तरवर माप कसं टाकायचं आणि कॅफाईट कशी काढायची ते पुढे बघूया.
तर बघा, अस्तरवर अगोदर बाही कटिंग करताना मी इथे चार लेअरवर कपडा घेतला आहे, म्हणजे आपल्या दोन्ही स्लीव्ज इथे निघतात. जे बिगनर्स आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगते, दोन्ही स्लीव्ज तुम्हाला काढायचे असतील तर तुम्हाला चार घडीवर कपडा घ्यावा लागेल आणि ही जी बंद बाजू असते या बाजूने आपल्याला मापं टाकायची, ओपन बाजू समोर आहे. ठीक आहे, तर ही जी बंद बाजू आहे त्या साईडने मी मापं टाकून घेते. तर सगळ्यात अगोदर टाकायची ब्लाउ बाहीची पूर्ण उंची. तर बाही आहे दहा इंच आणि त्यामध्ये एक इंच आपण शिलाई मार्जिनसाठी वाढवत असतो. तर इथं पूर्ण मी अकरा इंचावर मार्किंग करून घेते. ठीक आहे, आता इथे मी पूर्ण ब्लाऊज कटिंग झालं आहे आणि बाहीपुरताच पी पीस इथे उरलेला आहे. तर बरोबर इथे अकरा इंचावर मी मार्किंग करून घेतली. आता बाहीची घडी टाकायची, जसं आपण गोल मोंडा मोजला होता ती म्हणजे बाहीची घडी. तर बाहीची घडी आपली आली होती साडे दहा दहा इंच. तर ही बाहीची घडी टाकून घेतली दहा इंच. एक बॉक्स बनवून घ्यायचा. आता बघा, आपण इकडे अकरा इंच घेतलं तर इकडे पण आपण अकरा इंच मोजून घ्यायचं. आता इथे आपल्याला डाऊन करायचे, कपडा कमी आहे काही प्रॉब्लेम येत नाही, कारण इथून आपल्याला बाही डाऊन करायची असते, म्हणजे कॅफाईट काढायची असते. ठीक आहे, तर ती कॅफाईट कशी काढायची ते पण पुढे सांगते. तर बघा, उंची टाकून घेतली, बाहीची घडी टाकून घेतली, बॉक्स बनवून घेतला. आता समोरच्या बाजूनं बाही आपल्याला डाऊन करायची असते, म्हणजे कॅफाईट काढायची असते. तर ती कॅफाईट कशी काढायची, मग कोणत्याही साईजची कशी काढायची ते तुम्हाला इथे सांगते. तर आता हे समजा छत्तीसचं ब्लाऊज आहे, ठीक आहे, हे छत्तीसचं ब्लाऊज आहे आपलं. तर या छत्तीसला तुम्हाला बाराने भाग द्यायचा. कोणतीही साईज असू द्या, छत्तीस, चौतीस, बत्तीस, चाळीस, अठ्ठेचाळीस, कुठलीही साईज असेल, कुठल्याही साईजची तुम्हाला कॅफाईट काढायची असेल तर मला लाईव्ह क्लासमध्ये बऱ्याच वेळेस हा प्रश्न विचारला जातो की ताई कॅफाईट कशी काढायची. मी सरासरी मापं सगळ्यांना लिहून दिलेली आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्याही साईजची बाही कटिंग कॅफाईट कशी काढायची हे थोडंसं समजून घ्या, म्हणजे सगळ्या कोणत्याही कटिंग करताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर हे छत्तीस साईज आहे, तर छत्तीसला तुम्हाला बाराने भाग द्यायचा आहे. ठीक आहे, तर छत्तीसला तुम्ही बाराने भाग दिला तर त्याचं उत्तर येतं तीन इंच. तर तुम्हाला इथे कॅफाईट किती घ्यायची आहे, तीन इंच. मग तुम्ही कोणत्याही साईजचा बाराने भाग द्यायचा आणि त्याची कॅफाईट काढायची. तर इथे बघा, आता इथे आणखी एक सांगते, बऱ्याच ताईंचा हा पण प्रश्न असेल तर ताई मग शॉर्ट बाहीला पण तीन इंचच घ्यायचं का, मोठ्या बाहीला पण तीन इंचच घ्यायचं का, तर त्यामध्ये पण चेंज होत असतं. जर शॉर्ट बाही असेल तर यामध्ये तुम्हाला अर्धा इंच मायनस करावं लागतं आणि सहाच्या पुढे माप असेल तर तुम्हाला आहे तेच माप घ्यावं लागतं आणि दहाच्या पुढे माप असेल तर आणखी तुम्हाला दोन लाईन यामध्ये वाढवावं लागतं. हा बाहीच्या उंचीनुसार तुमची कॅफाईट ही चेंज होत असते. तर इथे मी तीन इंच काढले, दहाची बाही आहे उंची, तीन इंच आपलं माप आलेलं आहे, तर हे परफेक्ट आहे. पण सहाच्या आतमध्ये बाहीची जर उंची असेल तर तुम्हाला यामध्ये अर्धा इंच मायनस करून अडीच इंच कॅफाईट घ्यायची आहे. आणि यावरती जर उंची असेल बारा तेराची जर उंची असेल तर तुम्हाला सव्वा तीन साडेतीनपर्यंत कॅफाईट घ्यायची आहे. तर या गोष्टी तुम्ही नोट करून घेऊ शकता. आता इथे मी कॅफाईट टाकून घेते. तर इथे बघा, आता आपलं पूर्ण अकराचं माप घेते मी. वरती थोडासा कपडा कमी आहे पण आपल्याला ते डाऊन करायचं आहे म्हणून तिथे ॲडजस्ट होऊन जाणार. तर इथे मी कॅफाईट तीन इंचावर डाऊन केली, हे बघा. ठीक आहे, डाऊन केल्याच्या नंतर आता आपण जेवढं फिटिंगला तुम्ही माप घेतलेलं असेल एक्स्ट्रा तेवढं माप इथे घ्यायचं. तर इथे बघा, आपण दीड इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा ठेवत असतो. तुम्ही दोन इंच ठेवलं असेल तर दोन इंच घ्या. हे दीड इंच मी माप इथे टाकून घेतलं. हे बघा, अगोदर जेवढं शिलाई मार्जिनचं माप आहे तेवढं टाकून घेतलं. कुठे टाकलं, जिथे आपली कॅफाईट आलेली आहे. त्यानंतर इथून पण आपल्याला घ्यायचं दीड इंच. ठीक आहे, कारण डायरेक्ट इथून आकार द्यायला सुरुवात करायची नाही. कधीही बाही कटिंग करताना इथे एक ते दीड इंच दीड इंचाचा अंतर घ्यायचा आणि मग तिथून बाहीला आकार द्यायला सुरुवात करायची. तर इथे बघा, आता मी तुम्हाला आकार देऊन दाखवते. डायरेक्ट आपण इथून आकार द्यायला सुरुवात करत नाही, त्यामुळे बाहीचा आकार बिघडतो. इथून दीड इंच, एक ते दीड इंचावर आणि इकडून फिटिंगचं एक ते दीड इंच. आता हे बाहीला आकार देऊन झाल्यानंतर आपण फिश कटचा आकार कसा द्यायचा तो पण इथे सांगते. खूप सोपी पद्धत आहे. एकदा या पद्धतीने स्लीव्ज नक्की कट करून बघा, स्टिच करून बघा, स्लीव्जमध्ये प्रॉब्लेम येत नाही. तर इथे बघा, आता हे दीड इंच जे घेतलेलं असतं तिथून टेप ठेवायचा तर इथपर्यंत, जिथून आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे आणि यामधलं अंतर किती येतं ते मोजायचं आणि त्याचं हाफ करायचं. तर पूर्ण मोजून घेतलं की टेपला फोल्ड करायचं आणि जे काही मार्किंग येईल त्यावरती खूण करून घ्यायची, म्हणजे तो आपला मध्य येतो. आता मध्य मिळाला की आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे पाऊण इंच खाली, कारण हा जो आहे फिश कटचा आकार हा खोल भाग समोरच्या खोल भागाला जोडला जातो आणि याचा परफेक्ट आकार येणं खूप महत्त्वाचं असतं. जर तुमचं ह्या फिश कटचा आकार चुकला तर तुमच्या समोरच्या मोंड्यामध्ये सड पडतात, चुना येतात. तर त्याचं कारण हे असतं की तुमचा हा जो आकार आहे परफेक्ट आलेला नसतो. तर परत एकदा सांगते, हा फिश कटचा पॉईंट कसा काढला आपण, इकडून दीड इंच घेतलं बंद बाजूने आणि फिटिंगच्या बाजूने दीड इंच घेतलं आणि दोन्ही माप मधलं अंतर मोजलं. मधलं अंतर मोजल्यानंतर त्याचा हाफ म्हणजे त्याचा मध्य काढला आणि मध्य काढल्याच्या नंतर आतमधल्या बाजूला पाऊण इंचावर आपण खूण केली. त्यानंतर इथे व्यवस्थित हलक्या हाताने फिश कटचा आकार देऊन घ्यायचा.
हे बघा, परफेक्ट आकार आपला जमतो. नवीन पण तुम्ही बिगनर्स असाल, फर्स्ट टाइम कटिंग करत असाल तरीसुद्धा तुम्हाला परफेक्ट आकार जमेल. आणि त्यानंतर आता हे वरचं फिश कटचा आकार देऊन झाल्यानंतर बाहीची फिटिंग टाकून घ्यायची. तर इथे बाही फिटिंग आपली होती पाच इंच, ठीक आहे, आणि शिलाई मार्जिन आपण घेतली होती दीड इंच, तर ते माप पण इथे टाकून घ्यायचं. आणि या ज्या फिटिंगच्या लाईन आहे दोन्ही आखून घ्यायच्या. हे बघा, म्हणजे जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो निघून जातो आणि परफेक्ट फिटिंग आपल्याला इथे भेटते. तर इथे बघा दहा इंच पूर्ण बाही कटिंग आपली झालेली आहे, मार्किंग झालेली आहे. कटिंग पण करून दाखवते. तर यामध्ये तुम्हाला काही शंका प्रश्न असल्यास विचारू शकता. कुठलं माप तुमच्या लक्षात आलं नसेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. आता ही जी बाही आहे मी कटिंग करून घेते. हे बघा, आता पूर्ण साईड कटिंग करून घेतली. हे जे मडो मधोमध आहे त्याला थोडासा नॉचेस मारून घ्यायचे, म्हणजे इथून आपण बाही जॉईन करायला सुरुवात करतो. आणि हे जे फिटिंगची लाईन असते तिथे पण नॉचेस मारून घ्यायचे, म्हणजे इथून आपली फिटिंग सुरू होते. हे स्टिचिंगच्या वेळेस लक्षात येतं. आणि हा जो फिश कटचा आकार दिलेला असतो तो फक्त समोरच्या बाजूनेच कट करायचा असतो, दोन्ही बाजूने कट करायचा नाही. तर मग बाही वेगळी करून घ्यायची आणि हा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा. परफेक्ट बाही कटिंग आपली झालेली आहे. ते थोडासा कोन कमी पडला म्हणून तसा आकार दिसतोय, बाकी आपली बाही कटिंग परफेक्ट झालेली आहे. तर सेम याच पद्धतीने कुठल्याही साईजची तुम्ही बाही कटिंग करू शकता. ही आपण छत्तीस साईज दहा इंच बाही कटिंग करून बघितली. तर तुम्ही याच पद्धतीने ज्या मी तुम्हाला फॉर्म्युला वगैरे सांगितला त्या पद्धतीने तुम्ही कॅप हाईट काढून कोणत्याही साईजची बाही कटिंग करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. आणि आपल्या चॅनलवरती संपूर्ण फ्री शिवण क्लास सुरू आहे. रोज दुपारी दोन वाजता लाईव्ह क्लास असतो. ज्यांनाही क्लास करायचा असेल ते माझ्या चॅनलला जॉईन करू शकता, पूर्णपणे फ्री आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या कमेंट नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि यामध्ये काही शंका प्रश्न असल्यास तुम्ही मला विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.